नमस्कार शेतकरी मित्र, सागर ॲग्रो मॉल पंढरपूरमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण सागर ॲग्रोच्या माध्यमातून असा दर्जेदार असा साई हुबळीचा नांगर जो आटेपलटीमध्ये नवीन मार्केटमध्ये आणलेला आहे, हा घेण्यासाठी खास शेतकरी बांधव मंगळवेढा येथून आपल्याकडे आलेले आहेत. तर त्यांना विचारू आपण. आपण कुठून आलात?
चिक्कलगी गाव, तालुका मंगळवेढा.
कोणता नांगर घेण्यासाठी आला होता?
साधन घ्यायचं म्हणून आलेलो.
तर हे शेतकरी मित्र हे साधा नांगर घेण्यासाठी आले होते. त्यांनी आपल्याकडे हा ऑटो पलटीचा नांगर बघितला. आम्ही त्यांना डेमो दाखवला, इथं पलटी करून दाखवला. त्यांना असं एकदम योग्य नांगर वाटल्यामुळे त्यांनी हा घेणं पसंत केलं. तर त्यांनी बरेच आणखीन दुसरे पण नांगर बघितलेले होते. आज मंगळवेढ्यातून कस्टमर आपल्या इथं आलेले आहेत, कारण त्यांना काहीतरी नांगराची क्वालिटी, रेट व्यवस्थित मिळाला म्हणून ते इथं आलेले आहेत. तर असेच नांगर आमच्याकडे पाहण्यासाठी किंवा खरेदीसाठी आमच्या सागर ॲग्रो मॉलला व्हिजिट द्या व आमचे डेमो पाहण्याचे आमच्या सागर ॲग्रो चॅनल किंवा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
तर शेतकरी मित्र हो, असा हा दर्जेदार ॲटोपलटी नांगर खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांकडून भरपूर प्रतिसाद मिळत आहे. रोज अनेक शेतकरी येऊन सागर ॲग्रोला भेट देत आहेत व आपला नांगर बुक करून किंवा घेऊन जात आहेत. आमच्याकडे सर्व प्रकारचे 15 इंच पासून 60 इंच पर्यंतचे सर्व नांगर पाहिजे त्या मॉडेलमध्ये उपलब्ध आहेत. आमच्याकडे रेट आणि क्वालिटी हे मिळणारच.